नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील नवीन संसद भवनाच्या बांधकामाची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी संसद भवनाच्या छतावर असलेल्या 20 फूट उंच अशोक स्तंभाचे अनावरणही केले. या अनावरणापासून अशोक स्तंभाची जोरदार चर्चा सुरू आहे. तसेच या नवीन अशोक स्तंभाच्या चर्चेदरम्यान बऱ्याच लोकांना अशोक स्तंभाचा इतिहास व त्याचे महत्त्व जाणून घेण्याची इच्छा आहे. तर आजच्या या भागात आपण माहिती घेऊया अशोक स्तंभाबद्दल. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यानंतर भारतीय संविधान 26 जानेवारी 1949 रोजी स्वीकारण्यात आले आणि पुढे 26 जानेवारी 1950 रोजी ते लागू करण्यात आले. या विशेष दिवशी भारत सरकारने घटनात्मकदृष्ट्या अशोक स्तंभाला राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केले. परंतु अशोक स्तंभाचा इतिहास आपल्याला तितकासा माहिती नाही. तो कुठून आला त्यासाठी आपल्याला शेकडो वर्ष मागे जावं लागेल. इसवी सन पूर्व 273 साली भारतावरती मौर्य वंशाचा सम्राट अशोक राज्य करत होता. या काळात सम्राट अशोक अत्यंत क्रूर शासक म्हणून मानला जात होता. परंतु कलिंगच्या युद्धामुळे सम्राट अशोकचे संपूर्ण आयुष्य बदलून गेले. यातील नरसंहार पाहून त्याला खूप मोठा धक्का बसला. त्याने राजेपद सोडून बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि येथूनच अशोक स्तंभाचा जन्म झाला. सम्राट अशोकाने बौद्ध धर्माचा स्वीकार केल्यानंतर त्याचा प्रचार करण्यास सुरुवात केली. त्याच्या प्रचाराचा भाग म्हणून त्याने देशभरात त्याचे प्रतीक म्हणून चारही दिशांना गर्जणाऱ्या चार सिंहाच्या आकाराचा स्तंभ बांधला. अशोक स्तंभात सिंह का असतो असा प्रश्न अनेकांच्या मनात कायम आहे. या स्तंभावर चार सिंह आहेत आणि ते सिंह चारही बाजूंना तोंड करून उभे आहेत. तसेच या सिंहांच्या खाली हत्ती, घोडा, बैल इत्यादी प्राणीसुद्धा कोरले गेले आहेत. याशिवाय स्तंभावर 24 आरे असलेले चक्र देखील पाहायला मिळते. या चक्राला अशोक चक्र असे सुद्धा म्हणतात. या स्तंभावर कमळाचे फूल देखील कोरले गेले आहे. भारताचे राष्ट्रीय प्रतीक म्हणजे आपली राजमुद्रा सारनाथ येथील अशोक स्तंभावरून घेतलेली आहे. अशोक स्तंभावर कोरलेल्या प्रत्येक प्राण्याचे एक विशिष्ट महत्त्व आहे. सिंह म्हणजे शक्ती, धैर्य व आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. हे सिंह गर्जना करत असल्याचे दर्शवले गेले आहे. गर्जना म्हणजे बौद्ध धर्माचा प्रसार असे मानले जाते. तसेच बौद्ध धर्मात सिंहाला महत्त्वाचे मानले गेले आहे. घोडा म्हणजे गती आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. बैल म्हणजे कठोर परिश्रम, मेहनत आणि आयुस्थिरतेचे प्रतीक मानले जाते. तसेच हत्ती म्हणजे अफाट सामर्थ्याचे प्रतीक आहे. या प्राण्यांशिवाय स्तंभावर अशोक चक्र देखील आहे. चक्रातील 24 आरे मनुष्यातील 24 गुणांचे वर्णन करतात. तसेच काही इतिहासकारांच्या मते हे 24 आरे म्हणजे दिवसातले 24 तास असे दर्शवतात. म्हणून या चक्राला समयचक्र असे देखील म्हटले जाते. नव्या संसद भवनावर स्थापित करण्यात येणाऱ्या अशोक स्तंभावरील सिंहाच्या प्रतिकृतीवरून देशात एका नवीन वादाला तोंड फुटले आहे. अशोक स्तंभावरील सिंहाची डौलदार, आकर्षक व शाही आत्मविश्वासपूर्ण प्रतिमा बदलून आता त्यांना क्रूर व आक्रमक असे स्वरूप देण्यात आले आहेत असा आरोप विरोधी पक्षनेते तसेच काही इतिहासतज्ज्ञ करत आहेत. विशेष म्हणजे ही अशोक स्तंभाची प्रतिकृती महाराष्ट्रातील सुनील देवरे यांनी साकारली आहे. या स्तंभाची उंची 26 फूट, रुंदी 11 फूट तर वजन 9500 किलो इतके आहे. हा स्तंभ जयपूर येथे तयार करण्यात आला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.